तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका परत मिनी व्लॉगमध्ये. काल मकाला खत टाकून आपण निघालो होतो आपल्या ऑफिसला जाण्यासाठी. तरी आपली फरारी घेऊन आपण मनमाड जंक्शनला चाललेलो होतो आणि मनमाडला पोहोचल्यानंतर मस्तपैकी गाडी पार्किंगला लावून दिली. गाडी पार्किंगला लावल्यानंतर मस्तपैकी प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी निघालो. आणि हे बघा, हे आपलं आहे मनमाड जंक्शन आणि निघालो. आपली गाडी येणार होती 3 नंबर प्लॅटफॉर्मवरती. 3 नंबर प्लॅटफॉर्मवरती बसलो आणि 15 मिनटानंतर आपली गाडी आली. ही आहे मित्रांनो पाटलीपुत्र एक्सप्रेस, जिने आपल्याला जायचं होतं ठाण्याला. तर मग गाडी आली, गाडी मस्त जागा भेटली आपल्याला बसण्यासाठी आणि ठाण्याला पोहोचलो. ठाण्याला पोहोचल्यानंतर आपल्याला जायचं होतं 9-10 प्लॅटफॉर्मवरती आणि बसलो लोकलमध्ये आणि आपल्याला उतरायचं होतं दिघा स्टेशनला. दिघा स्टेशनला उतरलो आणि रिक्षात बसून चाललो आपल्या माइंड स्पेसकडे, जिथं आपलं ऑफिस आहे. माइंड स्पेसला पोहोचलो आणि एंट्रन्स केलं मस्त आणि निघालो. ही आहे आपली फिफ्थ बिल्डिंग, जिथं आहे आपलं ऑफिस. मस्तपैकी पोहोचलो, ID card वगैरे एंट्रन्सला दिलं आणि हे बघा, हे आपलं आहे मस्त ऑफिस. आणि तर फायनली ऑफिस संपलं रात्री 11 वाजता. Thanks for watching guys, bye bye.